चला आज करूयात उपवास स्पेशल तोंडात टाकताच विरघळणारे रताळ्याचे गुलाबजाम. आता तुम्हाला पडलेला प्रश्न म्हणजे जेव्हा आपण खावा किंवा प्रीमिक्सपासून गुलाबजाम करतो ना, त्या चवीचे हे गुलाबजाम होतील का? तर त्याचं उत्तर आहे हो. खाव्याचा अजिबात वापर न करता देखील चव मात्र ह्या रताळ्याच्या गुलाबजामला खाव्याच्या गुलाबजामसारखी येते. त्यामुळे ही रेसिपी पूर्णपणे पाहून एकदा नक्की करून पहा आणि मग तुम्हाला मी सांगितलेल्याची खात्री पटेल. अजिबात तेलामध्ये टाकल्यानंतर हे गुलाबजाम फुटत देखील नाही. कुकरच्या 5 शिट्ट्या काढून एक रताळं मी छान शिजवून घेतलं. आता रताळं शिजल्यानंतर संपूर्णपणे आपण रताळ्याची साल काढून घेऊयात. आता रताळं शिजवताना छान मऊसर असं शिजवून घ्यावं. आता रताळ्याची साल काढून झाल्यानंतर रताळं आपण बारीक किसणीने किसून घेऊयात. रताळं किसून घेतल्यामुळे अजिबात रताळ्याच्या गुठळ्या होत नाही, छान एकसारखं असं रताळं किसलं जातं, त्यामुळे गुलाबजाम देखील छानपैकी वळले जातात. रताळं छान मऊसर शिजवून घेतलं ना तर गुलाबजामचं मिश्रण देखील छान एकसारखं मऊ लुसलुशीत असं होतं, अजिबात त्या मिश्रणाला तडे देखील जात नाही. हे आषाढी एकादशीच्या उपवासाला मी दाखवल्याप्रमाणे रताळ्याचे गुलाबजाम नक्की करून पहा. संपूर्ण रताळं किसून झाल्यानंतर एक छोटा चमचा वेलची पावडर, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि अर्धा कप दूध पावडर घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रताळं किती घेतलं ना त्यानुसार दूध पावडरचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप घालून हे मिश्रण छान मऊसर असं मळून घेऊयात. हे गुलाबजामचं मिश्रण खूप घट्ट वाटत असेल ना तर पोह्याच्या चमच्याने 1 ते 2 चमचे दूध घातलं तरीही चालेल. रताळ शिजल्यानंतर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे ना त्यानुसार दुधाचं प्रमाण हे लागू शकतं. दूध आपण गरज लागली तरच त्यामध्ये घालणार आहोत. एकसारखं छान पीठ मळून झाल्यानंतर ह्या पिठाचे आपण छोटे छोटे नेहमी गुलाबजामला ज्याप्रमाणे गोळे करतो ना त्याप्रमाणे गोळे करून घेऊयात. ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल, अजिबात कुठल्याही गोळ्याला तडा देखील गेलेला नाही. गोळे सुकू नये म्हणून त्यावरती हलकासा ओलसर केलेला कॉटनचा कपडा ठेवला तरीही चालेल. जवळपास एका रताळ्यामध्ये 20 या ठिकाणी गोळे तयार झालेले आहेत.
मध्यम आचेवरती तेल किंवा तूप गरम करून गॅसची आच पूर्णपणे मंद करावी आणि त्यानंतरच तेलामध्ये एक एक करून हे गोळे सोडून घ्यावेत. गुलाबजाम तळताना अजिबात गॅसची आच मोठी करू नये. मोठ्या आचेवर गुलाबजाम तळले ना तर बाहेरून कलर येतो, परंतु आतून ते कच्चे राहतात. त्यामुळे कधीही गुलाबजाम तळताना मंदच आचेवरती अशा प्रकारे सतत हलवत हे गुलाबजाम तळून घ्यावेत. तेलामध्ये हे रताळ्याचे गुलाबजाम टाकले ना तर ते हलकेसे चिटकले जातात, त्यामुळे सतत हलवत अशा प्रकारे हे गुलाबजाम तळून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी पहा, गुलाबजामला कलर किती सुंदर असा आलेला आहे ना. चला तर आपण तेलामधून हे गुलाबजाम आता काढून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी गुलाबजाम तळण्यासाठी साजूक तूप वापरले तरीही चालेल, परंतु आपण गुलाबजामचे पीठ मळताना जेव्हा साजूक तूप घालतो ना ते 1 ते 2 चमच्यापेक्षा जास्त अजिबात घालू नये, नाहीतर तुपाचं प्रमाण जास्त झालं ना तर तेलामध्ये गुलाबजाम हे पसरू शकतात. संपूर्ण गुलाबजाम तळून झाल्यानंतर ते गरम असताना थंड झालेल्या साखरेच्या पाकामध्ये आपण लगेच घालून घेणार आहोत. तर साखरेचा पाक तयार करून त्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. साखरेचा पाक गुलाबजामच्या आत पूर्णपणे जाण्यासाठी मी अशा प्रकारे टूथपिकने संपूर्ण गुलाबजामला अशी छिद्र करून घेणार आहे. छिद्र करून घेतल्यामुळे पाक तर हा आतपर्यंत जातोच आणि महत्त्वाचं म्हणजे गुलाबजाम देखील लगेच छानपैकी पाकामध्ये मुरतात. नेहमी आपण गुलाबजामसाठी ज्याप्रमाणे साखरेचा पाक करतो ना त्याचप्रमाणे हा साखरेचा पाक करून घ्यावा. 1.5 कप साखरेमध्ये मी साधारणपणे 1 कप पाणी घालून हलकासा बोटाला चिप चिप होईपर्यंत हा गुलाबजामसाठी साखरेचा पाक करून घेतलेला होता. फक्त 5 तास मी साखरेच्या पाकामध्ये हे गुलाबजाम छान मुरवून घेतले. गुलाबजामला छिद्र पाडल्यामुळे गुलाबजाम लगेच पाकामध्ये मुरले जातात. चला तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक गुलाबजाम आता कट करून दाखवते. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर असे उपवासाचे गुलाबजाम केले ना, जे कोणी उपवास करत नाहीत ना ते देखील उपवास करतील. तुम्हाला पाहून कळालंच असेल गुलाबजामच्या आतपर्यंत छानपैकी पाक मुरलेला आहे ना. तर तुम्ही देखील उपवासाला अशा प्रकारे रताळ्याचे गुलाबजाम करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.